इकडे बारामतीत लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना आव्हान देणाऱ्या भाजपच्या उमेदवार कांचन कुल या झाशीची राणी आहेत असा उल्लेख देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे.
आणि त्यामुळे बारामतीत कमळ फुलणारच असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय. तसंच कांचन कुल यांच्यामुळे बारामतीत सध्या शरद पवारांचा बेटी बचाव कार्यक्रम सुरू असल्याची टीकाही मुख्यमंत्र्यांनी केली.
तसंच माढ्यामध्ये ओपनिंग बॅट्समन म्हणून मैदानात आलेल्या शरद पवार सध्या बारावा गडी बनून तंबूतच बसलेत. पवारांना सध्या भाड्यानं वक्ते आणावे लागतायत, बंद पडलेल्या इंजिनाचा वापर करावा लागतोय असा टोला देखील यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पवारांना लगावलाय.
आमच्या कांचनताई कुलांनी अशी गुगली या ठिकाणी टाकली, त्यांना वाटलं एक साधी पोरगी आली, ही आमचं काय करणार आहे. त्यांना माहिती नव्हतं ही झाशीची राणी आहे. या झाशीच्या राणीनं या बारामतीमध्ये अशी लढाई सुरू केली. अरे बुंदेले हर बोलो के मुंह से हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली राणी थी. आमच्या झाशीच्या राणीनं या बारामतीमध्ये असं युद्ध पेटवलं की आता साहेबांना समजतच नाही. म्हणून साहेब म्हणतात बेटी बचाव बेटी बचाव. बंधू भगिनींनो, यापूर्वी आपण पाहिलं होतं किरायानं सायकल मिळायची, किरायानं मोटरसायकल मिळायची, किरायानं मोटर गाडी मिळायची. आता पवार साहेबानं किरायानं रेल्वेचं इंजिन घेतलं, पण हे बंद पडलेलं इंजिन आहे, बंद पडलेलं इंजिन. हे विधानसभेत चाललं नाही, याचे पुर्जे पुर्जे खिळखिळे झाले. हे महानगरपालिकेत चाललं नाही, हे जिल्हा परिषदेत चाललं नाही. या इंजिनला डबा नाही, इंजिनमध्ये दम नाही. हे बंद पडलेलं इंजिन घेऊन पवार साहेब आता निघाले आहेत. हे इंजिन त्यांना वाचवू शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे कॅप्टन पायाला पॅड बांधले, हातामध्ये ग्लोव्ह घातले, डोक्यावर हेल्मेट लावली, हातात बॅट घेतली आणि म्हाड्याच्या मैदानावर पिचवर उतरले. मीच ओपनिंग बॅट्समन आहे, मीच ओपनिंग बॅट्समन आहे, मी चौके छक्के मारणार आहे, मी सेंचुरी काढणार आहे. आणि समोरून अशी गुगली आली की सातव्या दिवशी सांगितलं मला मॅचच खेळायची नाही, मी तर आता बारावा गडी होतोय. नॉन प्लेइंग कॅप्टन झाले, ग्लोव्स काढले, पॅड काढल्या, हेल्मेट काढली आणि नॉन प्लेइंग कॅप्टन बारावा गडी म्हणून आता त्या ठिकाणी खेळत आहेत. तुम्ही किती वेळा म्हणालात लाव रे व्हिडिओ, लाव रे व्हिडिओ.
दोन हजार चौदाचा व्हिडिओ जर लागला तर तुमची आणि साहेबांची अवस्था काय होईल? दोन हजार चौदाचा व्हिडिओ लागला तर त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती सल्ला देतोय, पवार साहेबांना सांगतोय, मी आत्ताच गुजरातला जाऊन आलो, तिथला विकास पाहिला. पवार साहेब, तिथला विकास पाहिल्यानंतर मला असं वाटतं की तुम्ही मोदी साहेबांच्या पायाचं पाणी प्यायलं पाहिजे. कोण होता तो व्यक्ती? कोण होता सांगा तुम्ही, कोण होता? इंजिन काय, पोपट काय, कोण होता? जाऊ द्या. जे लोक मॅच मध्ये पहिल्या बॉलवर आउट होतात त्यांनी आम्हाला क्रिकेट कसं खेळायचं शिकवायचं नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.